लोककलावंत प्रबोधन परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित सांगोला येथे विविध लोककलावंत, वाद्यकलावंत यांच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा महाराष्ट्राचे प्रसिद्ध शाहीर सुभाष गोरे व बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. या मोर्चासाठी महाराष्ट्रातील हलगीवादक प्रसिद्ध रेडके बंधू, वाघ्या मुरली, गजाढोल, पोतराज, सुरसनई वादक, होलार समाजातील कलावंत, विविध बँजो बँड, तुतारी वादक मोठ्या संख्येने सामील झाले होते. या मोर्चाला प्रबोधन करण्यासाठी व मोर्चाच्या मागण्या शासनासमोर मांडण्यासाठी महाराष्ट्रातील दिग्गज कलावंत उपस्थित होते. यावेळी सांगोला तालुक्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी लोककलावंतांच्या मागण्या लक्षात घेऊन सांगोला येथे बैठक आयोजित करून माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना या प्रश्नासंदर्भात समिती गठीत करावी व माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत वरील प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी यासंदर्भात दूरध्वनीवरून महाराष्ट्रातून आलेल्या कलाकारांना शुभेच्छा देऊन आपल्या प्रश्नांसंदर्भात मी आपल्याबरोबर कायम आहे असा संदेश दिला. यावेळी पुरोगामी युवक संघटना प्रदेश अध्यक्ष बाबासाहेब देशमुख, अखिल भारतीय होलार समाजाचे राष्ट्रीय संपर्क प्रमुख दीपक ऐवळे, शिवसेना तालुका प्रमुख Dadasaheb Lavate, Republican Party of इंडियाचे तालुका अध्यक्ष खंडू तात्या सातपुते, माजी नगरसेवक किशोर बनसोडे, दीपक बनसोडे, रिपब्लिकन नेते बाळासाहेब बनसोडे, शिवाजीराव इंगोले, परमेश्वर गेजगे, विविध कलाकार मोठ्या दत्त ऐवळे संख्येने उपस्थित होते. सर्व आलेल्या कलाकारांचे आभार महाराष्ट्रातील प्रसिद्ध शाहीर सुभाष गोरे यांनी मानले.
अहो सदस्य निवडा कलाकार कला कलेची जाण त्याला असणारा. आमच्या मागण्या मान्य करा हो मायबाप सरकारा. आमच्या मागण्या मान्य करा हो मायबाप सरकारा.
आमच्या मागण्या मान्य करा हो मायबाप सरकारा.
दरबारी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. ते माननीय दीपक आबा साळुंखे पाटील साहेबांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी सर्व पाठिंबा दिलेल्या सर्व राजकीय पक्षाचं, संघटनेचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आपल्या सर्व कलाकार बांधवांच्या वतीनं जाहीर आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. मागण्याचा या ठिकाणी दखल घेऊन या या ठिकाणी तालुक्याच्या सेलिब्रिटी आमदार आदरणीय या ठिकाणी शहाजी बापू पाटील यांनी आताच या ठिकाणी आपली बैठक लावलेली आहे आणि मुख्यमंत्र्याबरोबर या ठिकाणी ते आपले या ठिकाणी आता हे करून देणार आहेत. तरी त्यांच्या या ठिकाणी आपण शिष्टमंडळ जे आहे ते शिष्टमंडळ आपण घेऊन जाणार आहोत. शाहीर सुभाष दादांनी या ठिकाणी नेतृत्व केलं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मार्गदर्शनाखाली हे जे आपण नेतृत्व उभा केलेलं आहे.
तमाम महाराष्ट्रातील लोककलावंतांच्या न्याय मागण्यासंदर्भात आज सांगोला येथे लोककलावंत प्रबोधन परिषदेच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रातील लोककलावंत, विविध क्षेत्रातील लोककलावंत यांच्या मागण्यासंदर्भात आज सांगोला तहसील कचेरीसमोर आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. एक दिवसीय आंदोलन आहे. या आंदोलनामध्ये जवळजवळ सोलापूर जिल्ह्यामध्ये 3 वर्षापासून वृद्ध कलावंत मानधन निवड समिती झालेली नाही. 3 वर्षाचे प्रस्ताव प्रलंबित आहेत. ते प्रस्ताव अर्ज मंजूर करावेत आणि अनेक वेळा ज्या ज्या लोककलावंतांच्या मागण्या आहेत त्या मागण्या मंजूर व्हाव्यात, अशा अनेक मागण्या घेऊन आज आम्ही आंदोलनासाठी या ठिकाणी ठाम उभा आहे. लोककलावंतांचा.
आज या ठिकाणी सांगोला तहसील कार्यालयासमोर राज्यव्यापी कलावंताचं आंदोलन होत आहे. महाराष्ट्राची लोकसंस्कृती, महाराष्ट्राची लोककला अगदी तळागाळातून देवाधिकापर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणाच्या माध्यमातून होत असेल तर ते कलावंतांच्या माध्यमातून होतं. अगदी सूर, सनई, वेगवेगळी वाद्य असतील, गायनाचा कार्यक्रम असेल, समाज प्रबोधनाचं काम असेल, अगदी महापुरुषांची चरित्र वाचून समाजाच्या तळागाळापर्यंत पोचवून इतिहास पुन्हा जागा करण्याचं काम कोण करत असेल तर ती गायक मंडळी, कलावंत करतात. आणि ज्यावेळेस फक्त कला म्हणूनच त्यांच्याकडे बघितलं जातं, त्यांचं शिक्षण असेल, त्यांचं आरोग्य असेल, त्यांच्या कुटुंबातील विविध प्रश्न असेल, माणूस म्हणून जीवन जगत असताना येणाऱ्या प्रत्येक अडचणी असतील, ह्या कुठेतरी यांच्याकडे शासन करते म्हणून नेते मंडळीकडून आणि प्रशासनाकडून कुठं दुर्लक्ष होतंय. त्यांना योग्य न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी सांगोला तहसील कार्यालयाच्या समोर हे खूप मोठं आंदोलन वेगवेगळ्या कलावंतांच्या माध्यमातून होत आहे. आम्ही शिवसेना सांगोला तालुक्याच्या वतीनं, आमदार शहाजीबापू पाटील साहेबांच्या वतीनं आता ज्या आंदोलनाच्या ठिकाणी शब्द दिला आहे की थोड्याच वेळामध्ये आमदार साहेबांची आणि सर्व कलावंतांची एक बैठक लावून लवकरात लवकर महाराष्ट्राच्या संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांपर्यंत हा यांचा या ठिकाणी आंदोलनाचा गजर त्यांच्या कानी घालून यांचा प्रश्न कायमचा मार्गी लावण्याचा या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करू, एवढा शब्द या ठिकाणी सांगोला तालुका शिवसेनेच्या वतीने मी देतो.